पंचगंगा वांगी लागवड यशस्वी उत्पादनासाठी योग्य मार्गदर्शन. हा व्हिडिओ जर आपणास आवडला किंवा अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पंचगंगा वांगी या विशेष जातीच्या वांग्याविषयी माहिती घेणार आहोत. पंचगंगा वांगी ही एक दर्जेदार आणि लोकप्रिय वांग्याची जात आहे, जी चांगले उत्पादन देते. योग्य नियोजन, जमीन तयारी, खत व्यवस्थापन आणि कीड नियंत्रण करून तुम्ही या वांग्याचे अधिक उत्पादन मिळवू शकता. चला तर मग यशस्वी पंचगंगा वांगी लागवडीसाठी संपूर्ण मार्गदर्शन बघूया. पंचगंगा वांगीची वैशिष्ट्ये. जात पंचगंगा वांगे हे उंच झाड आणि मोठ्या चमकदार फळांसाठी ओळखले जाते. या जातीची फळे चविष्ट आणि पोषक असतात, ज्यामुळे बाजारपेठेत या वांग्यांना मोठी मागणी आहे. हवामान आणि माती. पंचगंगा वांग्याला उबदार आणि कोरडे हवामान आवश्यक आहे. यासाठी हलकी ते मध्यम काळी जमीन उत्तम आहे. जमीन सच्छिद्र आणि पाण्याचा योग्य निचरा करणारी असावी. पंचगंगा वांगी लागवडीसाठी आवश्यक तयारी. जमिनीची तयारी. पंचगंगा वांग्याच्या लागवडीसाठी जमिनीची योग्य मशागत करावी. जमीन खोल नांगरून माती फसवावी आणि आळण घालून खतांचे योग्य प्रमाण देऊन जमीन सुपीक करावी. खत व्यवस्थापन. वांग्याच्या लागवडीत सेंद्रिय आणि जैविक खतांचा वापर केल्यास उत्तम उत्पादन मिळते. कंपोस्ट खत, शेणखत यांचा वापर करावा. याशिवाय पोटॅशियम आणि नायट्रोजनयुक्त खतांचे योग्य प्रमाणात देणे आवश्यक आहे. लागवड प्रक्रिया. बियाणे निवड आणि पेरणी. पंचगंगा वांग्याच्या बियाण्यांची निवड करताना त्यांची गुणवत्ता तपासा. बियाणे एक ते दोन सेंटीमीटर खोल पेरणी करून ओलसर मातीमध्ये लावा. पेरणी तीन ते चार आठवड्यांपूर्वी नर्सरीमध्ये करावी आणि रोपे तयार झाल्यावरती शेतात शेतात लावावी.
अंतर मांडणी. रोपे लावताना साठ बाय साठ सेंटीमीटर अंतर ठेवावे. या अंतरामुळे झाडांना योग्य जागा आणि सूर्यप्रकाश मिळतो, ज्यामुळे वांग्यांच्या उत्पादनात सुधारणा होते. कीड आणि रोग व्यवस्थापन. साधारण कीड. वांग्यावर येणारी कीड म्हणजे थ्रिप्स, फळमाशी आणि लाल कोळी. जैविक कीटकनाशकांचा वापर करून किडींचे नियंत्रण ठेवा. निंबोळी अर्क आणि बायोपेस्टिसाइडचा वापर करणे फायद्याचे ठरते. रोग व्यवस्थापन. वांग्यावर बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव होऊ शकतो. यासाठी योग्य काळजी घेऊन रोग प्रतिरोधक फवारणी करावी. पाणी साचणे टाळून झाडांची स्वच्छता राखा. पाणी व्यवस्थापन आणि शेतीतील कामे. पाण्याचे नियोजन. पंचगंगा वांग्याला मध्यम पाण्याची गरज असते. ठिबक सिंचन पद्धतीचा वापर केल्यास पाण्याची बचत होईल आणि झाडांना आवश्यक तेवढेच पाणी मिळेल. गवत व्यवस्थापन. नियमित गवत काढून टाकल्याने मुळांच्या आजूबाजूचे अन्नद्रव्य शोषण अधिक प्रभावी होते. तसेच गवताचे मल्चिंग केल्यास मातीची ओल टिकून राहते. वांगे तोडणी आणि बाजारपेठेतील मागणी. तोडणी वेळ. वांगे फळे तयार झाल्यावर ती वेळेवर तोडावी. पंचगंगा वांग्याची तोडणी साधारणतः नव्वद ते शंभर दिवसांनी केली जाते. फळे चकचकीत आणि गडद रंगाची असावी. बाजारपेठेतील मागणी. पंचगंगा वांग्याची बाजारपेठेत चांगली मागणी आहे. योग्य काळजी घेतल्यास अधिक उत्पादन मिळवून तुम्ही बाजारात उच्च दर मिळवू शकता. शेतकरी मित्रांनो, पंचगंगा वांगी ही एक उच्च उत्पन्न देणारी वांग्याची जात आहे, जी योग्य नियोजन आणि काळजी घेतल्यास तुम्हाला चांगला नफा देऊ शकते. जर तुम्ही वांग्याची लागवड करत असाल किंवा करायचा विचार करत असाल तर या मार्गदर्शनाचा वापर करून तुमची शेती अधिक यशस्वी बनवा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.